आज आम्ही सर्वजण तांबेबारो गटाच्या जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने येत असताना आम्ही ह्या राजूर गावामध्ये येताना बघितलं का आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार सुनिताताई बोराडे, त्याचबरोबर पंचायत समितीच्या उमेदवार नीलमताई घोलप यांचं बॅनर फाडलेलं आहे. म्हणजे मला सांगायचं आहे का ही लढाई ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती आहे. मला विरोधकांना एवढंच सांगायचं आहे की असं हे बॅनर फाडून काही सिद्ध होणार नाही. मला तर वाटायला लागलं आहे का तुमच्या पायाखालची माती सरकलेली आहे. लढाई ही विचाराने लढायची असते. असं चुकीच्या पद्धतीने काही चुकीच्या पद्धतीने असं वागणं ठीक नाही. मला एवढंच सांगायचं आहे का ह्या दोन्ही महिला ह्या सर्वसामान्य कुटुंबातील महिला आहेत. गेले 4-5 वर्ष जनतेमध्ये सर्व भागामध्ये फिरून जनतेचे काय प्रश्न आहेत हे समजून घेण्याचं ते समजून घेत आहेत. तरी मला एकदा विरोधकांना सांगायचं आहे का असं काही चुकीचा प्रयत्न करू नका. हे बॅनर फाडून काही सिद्ध होणार नाही.
माझे नाव रामदास बिंदा कोकणे, मुक्काम आज नावळे. आज व घातलेल्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणूकच्या माध्यमातून आम्ही प्रचार दौऱ्यानिमित्त गावगाव घेत असताना आज याच ठिकाणी आलो आणि पाहिला तर बॅनर फाडलं आहे. बॅनर फाडणं म्हणजे काय हे मोठं हे नाही, परंतु बॅनर फाडणं हे मोठं एक घटनेचा किंवा लोकशाहीचा घात करणे किंवा काय रे त्याचा निश्चेध आम्ही करू शकतोय अशा बॅनर फाडल्या. आता झालं आहे काय का समोरच्या माणसाला काही आधार राहिलेला नाही, याला नाही जनशक्तीचा आधार राहिलेला नाही, याला याच्या मागं कोणी नाही. हा मोलाना बाया आणतोय आणि प्रचार करतोय, म्हणून असा हा उद्योग करू लागला का हे प्रचार डवऱ्यामध्ये दाखवून त्याचा बॅनर फाडला. पण बॅनर फाडला म्हणजे काय निवडणूक संपलेली नाही. नक्कीच ह्या बॅनरचा उसना आमची गोरगरीब जनता घेईल आणि त्यांना येत्या 7 तारखेला मतदानाच्या निमित्तानं त्यांना दाखवून देईल. ही सगळ्या भाविकांनी किंवा सगळ्या महिलांनी याची नोंद घ्यावी आणि याला कुठलाच अधिकार नाही फिरण्याचा, कारण यांना विकास नाही म्हणून लोक त्याला प्रतिसाद देते नाही. मग तो असे उद्योग करायला सांगतो त्यांच्या असतील कोणी किंवा ते नाही. हे हे असं काय फार आपल्या राज्यघटनेमध्ये किंवा लोकशाहीमध्ये हे योग्य नाही. तू लढ ना समाज, 2 दिवस आलं इलेक्शन, 2 दिवसांना तुला कळणार आहे काय झालं आहे. मग हे मतदान फाडलं हे उलट, बॅनर फाडलं हे उलट मतदान आम्हाला होणार आहे. याचं काय असं तू समजू नको का बाबा तू आता बॅनर फाडला म्हणजे निवडणूक संपली आणि ह्या तुला आता 9 तारखेला कळणार आहे काय होणार आहे त्या.
तर असे काही कृती कोणी दुसऱ्या दुसऱ्या तिच्या सांगण्यावरून कोणी बी विरोधकांनी असं कोणाही उद्योग करू नये, कारण तो राजकारणाच्या खालच्या थरला गेलेला माणूस आहे, काही बोलतोय. त्यामुळं मी विनंती करतो युवकांना कोणाला का असे उद्योग करू नये. आणि जर कोणा फाडताना पाहिलं असेल तर त्या कंच्या युवकांना कोणा पुरवणी पाहिलं त्याला माझे 1000 रुपये बक्षीस आहे, त्यांना फक्त नाव सांगू हा बॅनर फाडलाय कोणी म्हणून, मग त्याला आम्ही दाखवू कशी काय शिवशाही नाही.